Raj Thackeray ताज लँड्समध्ये दाखल झाले त्यावेळची सुरुवातीला दृश्य. त्यानंतर सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि राज ठाकरेंसोबत तासभर दोघांची चर्चा झाली आणि तासाभराच्या चर्चेनंतर अकरा वाजून चौतीस मिनिटांनी मुख्यमंत्र्यांचा ताफा ताज लँड्स एंड हॉटेलमधून बाहेर पडला आणि त्यानंतर साधारण दहा मिनिटांनंतर Raj Thackeray सुद्धा तिथून निघून गेले. मात्र हे दोन्ही नेते जात असताना अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवून गेलेत. या प्रश्नांची उत्तरं या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनाही विचारली जात आहेत, मात्र त्यांच्याकडूनही या भेटीबाबत आपल्याला काहीही माहीत नव्हतं असंच एक ठोकळेबाज उत्तर दिलं जातंय. मात्र पडद्यामागे घडामोडी घडतायत हे निश्चित आहे.
निश्चितच पडद्यामागे घडामोडी तर मोठ्या प्रमाणात घडत आहे, कारण आज जी ही बैठक झालेली आहे या संदर्भात कुणालाच माहिती नव्हती असं वारंवार सांगितलं जात आहे. मात्र आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून अधिकची अपडेट जी आहे ती जाणून घेणार आहोत, ती म्हणजे भेटीमागचं राजकारण काय असू शकतं. शिवसेना मनसे युतीला ब्रेक लावण्यासाठी सुद्धा ही भेट असू शकते. बघा, हे तर्कवितर्क सध्या लढवले जात आहेत. उद्धव ठाकरेंवरती युतीबाबत दबाव आणण्यासाठी सुद्धा ही बैठक निश्चितच असू शकते. भाजपसोबत वाटाघाटीसाठी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीचा प्रस्ताव असू शकतो असं देखील सध्या सांगितलं जात आहे. तर शिवसेना मनसे युतीला ब्रेक लावण्यासाठी ही भेट होती का, हा देखील प्रश्न इथे उपस्थित झालेला आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास महानगरपालिका निवडणुकीवरती परिणाम होणार म्हणून ही भेट होती का, हा देखील मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि असं असताना ही भेट होणं निश्चितच अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणि राज्याच्या राजकारणातली अतिशय महत्त्वाची भेट ही आपण म्हणू शकतो. कारण आता ज्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये प्रत्येक पक्षाला जे आहे ते या ठिकाणी आपलं सर्वस्व पणाला लावून काम करावं लागणार आहे.